धामणगाव तालुका ओला दुष्काळ जाहीर करण्याची प्रहार जनशक्ती पक्षाची मागणी. धामणगाव तहसीलदार व कृषी अधिकाऱ्यांना निवेदन. धामणगाव तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. पिकांचे नुकसान होऊन शेतकरी आर्थिक अडचणीत आले आहेत. या पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाचे धामणगाव तालुका अध्यक्ष सूरज गदंडे यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या उपस्थित धामणगाव तहसील कार्यालय व कृषी विभागाला निवेदन देत तालुका ओला दुष्काळग्रस्त घोषित करण्याची मागणी केली आहे. निवेदनात शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देण्यात यावी, तसेच शेतकऱ्यांचे थकीत कर्ज तात्काळ संपूर्ण माफ करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी म्हणणे आहे की वारंवार नैसर्गिक आपत्तीमुळे पिके हातची गेल्याने शेतकरी उद्ध्वस्त होत आहेत. अशावेळी शासनाने तातडीने मदत करून शेतकऱ्यांचा दिलासा करणे आवश्यक आहे. पुढील काही दिवसात मागण्यांचा विचार करून शासनाने सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा शेतकरी बांधवांनी व्यक्त केली आहे.
आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष धामणगाव रेल्वेमार्फत सन्माननीय तहसीलदार घोरपडे साहेब यांना निवेदन देऊन धामणगाव रेल्वे तालुका हा सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा व शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देण्यात यावी व त्याचबरोबर सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा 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 करू, पण आज एक वर्षाचा कालावधी होऊन सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा एकही शब्द काढलेला नाही. त्याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांनी काही दिवसाच्या आधी असं म्हटलं होतं की ज्या वेळेस महाराष्ट्रावर दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण होईल तेव्हा आम्ही योग्य वेळ आल्यावर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. आज आम्हाला तरी असं वाटते की ओला दुष्काळ हा जाहीर करून शेतकऱ्यांना कर्जमाफीची खरी आवश्यकता आताच आहे, कारण शेतकऱ्यांची जर आज परिस्थिती पाहिली तर शेतकऱ्यांचा यानंतर येणारा दसरा, दिवाळी हा सगळा सण हा अंधारात जाणार आहे. त्यामुळे आज आम्ही घोरपडे साहेबांच्या मार्फत निवेदन देऊन आज एवढंच सांगू इच्छितो की सर्व शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा नव्हे तर त्यांना कर्जमुक्ती द्यावी व सगळ्या मालाला हेक्टरी पन्नास हजार रुपयाप्रमाणे नुकसान भरपाई देण्यात यावी अशी आम्ही आज घोरपडे साहेबांना विनंती केली. आज जे काल सन्माननीय कॅबिनेट बैठकीत मुख्यमंत्र्यांनी जो घोषणा केली की आम्ही बावीसशे करोड रुपये शेतकऱ्यांना दिले, आज त्या बावीसशे करोड रुपयात शेतकऱ्यांच्या खात्यावर फक्त हजार पंधराशे ते दोन हजार रुपये एवढाच त्यांना मोबदला मिळणार आहे. आज तुम्ही लाडक्या बहिणीला न मागता पंधराशे रुपये मोबदला देता आणि आमच्या शेतकरी मायबापाची पंधराशे ते दोन हजार रुपये देऊन थट्टा चालवता. मुख्यमंत्री साहेबांना झोपासाठी पंचवीसशे लाख रु पंचवीस पंचवीस लाखाचा बेड पाहिजे आणि शेतकऱ्यांचं नुकसान होऊन त्यांना फक्त दोन हजार रुपयाचा मोबदला दिला जातो. हे राज्यकर्ते शेतकऱ्यांना पूर्णपणे विसरलेले आहे. त्या राज्यकर्त्यांना आज आम्ही आपल्या सोशल मीडियाच्या मार्फत विनंती करतो की जेवढ्या लवकर होत असेल तेवढ्या लवकर शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देऊन हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत जाहीर करावी, अन्यथा आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन रस्त्यावर उतरून रस्त्यावरची लढाई लढू, एवढीच आम्ही आपला मार्फत सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.